Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा आणि इम्पॉर्टंट व्हिडिओला आता आपण खरं तर सुरुवात करूया. सो बघा मग आज मी खरं तर तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन शेअर करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो किंवा कधी कधी आपल्याला साडीनुसार डिझाईन कशी बनवावी हे देखील समजत नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे तर यामुळे खरं तर आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येणार आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याची जी काही कटिंग स्टिचिंगची पद्धत आहे तर ती इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधली ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. मी तुम्हाला याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहजच बनवता येईल आणि अशा छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर ही आहे येवला पैठणी साडी आणि यावरचा आता ब्लाऊजवर आपण खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर वाईन कलर आहे म्हणजे वांगी कलर आणि काठ हा गुलाबी कलर आहे. जसा काठ आहे तसाच पदर आहे आणि तसाच ब्लाऊज पीस सुद्धा आहे. सो आता आपण यावर खूप सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन बनवून घेऊयात. तर बघा मग याचा जो काही ब्लाऊज पीस आहे तर तो इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे आणि हा आहे याचा बॅक पार्ट. तर याचा मेन फॅब्रिक आणि अस्तर असं दोन्हीचा बॅक पार्ट इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. आणि आता सगळ्यात आधी मी तुम्हाला या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे हे सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. तर बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची जी काही उंची आहे तर ती इथून आता मी तुम्हाला दाखवते. तर बघा ती आहे 13 इंच आणि 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण इथे 14 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर वरच्या साईडला आपण टाकलेला आहे 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 इंचाचं शोल्डर, म्हणजे टोटल कॅल्क्युलेशन करून. आणि याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे 5.5 इंच घेतलेला आहे. 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे.
इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन किंवा 2 इंच सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर 8 अधिक 2 असं टोटल 10ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे ऑलरेडी कटिंग करून घेतला. आता सगळ्यात आधी गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण इथे अस्तरच्या बॅक पार्टवर करणार आहोत. तर बघा, तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करायचं आहे. तर बघा, मग मी इथे अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ऍड करून टोटल मार्किंग करून घेते आणि त्याचबरोबर वरच्या साईडला 2.5 इंच गळा रुंदीची सुद्धा मार्किंग करायची आहे, तर ती आपण ऑलरेडी केलेली आहे. आणि खालच्या साईडला सुद्धा 2.5 इंच गळा रुंदीची मार्किंग करायची आहे. आणि तुम्ही बघितलंच असेल की आपण इथे 9.5ला मार्किंग केलेली आहे, म्हणजे 9चा गळा आहे. आणि यानंतर पट्टीच्या साहाय्याने आता आपल्याला इथे बॉक्स ड्रॉ करायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. त्यानंतर बघा, इथून एक लाईन ड्रॉ करायची आहे अशी तिरकी आणि नंतर आपल्याला इथून या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर हा आहे V shape. Direct line draw केली तर तो खूप कंजेस्टेड गळा होतो, डीप होत नाही. डीप हवा असेल तर ह्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करावी लागते. तर तुम्ही थोडंसं आतूनही घेऊ शकतात किंवा बाहेरूनही घेऊ शकता, तुम्हाला किती डीप हवा आहे त्यावरती डिपेंड आहे. तर बघा, मग मी इथे कटिंग करून घेतलेली आहे एक्झॅक्टली जी मार्किंग होती त्यावरच. आणि आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे सगळ्यात आधी एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. तर हा गळा तुम्ही कॅनव्हास पेपर लावून सुद्धा करू शकतात, पण आपण इथे बिना कॅनव्हास पेपरचा करणार आहोत. तर बघा, मग सगळ्यात आधी ब्लाऊजचा बॅक पार्ट ह्या पद्धतीने सरळ ठेवायचा, त्यानंतर त्यावर अस्तरचा बॅक पार्ट ठेवायचा आहे. आणि आता इथे आपण पिना लावून घेऊयात, जेणेकरून स्टिचिंग करताना ते तिरकं जायला नको, गळा स्प्रेड व्हायला नको, जेणेकरून शोल्डर उतरण्याचे सुद्धा चान्सेस राहायला नको यासाठी. ठीक आहे. तर बघा, दोन्ही साईडला शोल्डरला सुद्धा मी इथे पिना लावून घेतलेले आहे. एकदा चेक केलं तर ते 5 इंच बरोबर आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी गळ्याच्या साईडला साधारणतः 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना एकसारखं मार्जिन राहील याची काळजी घ्यायची आहे, कारण आता आपण जी टीप मारणार आहे तर त्यावरच आपला गळ्याचा शेप, फिनिशिंग सगळं डिपेंड आहे. तर बघा, गळ्याच्या साईडला प्रॉपर फिनिशिंग सहित टीप मारून घेतल्यानंतर लगेचच आपण इथे कमरेच्या साईडला सुद्धा साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून टीप मारून घेऊयात. या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपलं सोबतच इथे फिनिशिंग सहित रेडी होतं. त्यानंतर बघा, मेन फॅब्रिक जे काही एक्स्ट्राचं आहे कमरेच्या साईडचं किंचितच आहे तर ते कट करून घ्यायचं. आणि त्यानंतर गळ्याच्या मध्ये सुद्धा जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे, एकदम व्यवस्थित काटोकाट. आणि यानंतर आता गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित फोल्ड व्हावा यासाठी. महत्वाचं म्हणजे कट्स मारताना ब्लाऊजला कुठेही कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण बऱ्याचदा गडबडीमध्ये तसं होतं. आणि आता कट्स मारून झाल्यानंतर आपल्याला हा बॅक पार्ट इथे सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा, मग ह्या पद्धतीने आपण आता इथे व्यवस्थित सरळ करून घेऊयात आणि त्यानंतर कमरेच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला व्यवस्थित फोल्ड सुद्धा इथे करून घ्यायचा आहे. आणि यानंतर आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला द्यायची आहे दाब टीप.
तर बघा मग आता इथे दापटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की आतला अस्तरचा जो काही कपडा आहे तर तो वरती दिसणार, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर तुम्ही आठवणीने आवर्जून ती फॉलो करायची आहे. तर बघा मग आता इथे मी दापटीप देऊन घेतलेली आहे गळ्याच्या साईडला, ती सुद्धा एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित बघा आपला गळा सुद्धा रेडी झाला. यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा इथे दापटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा दापटीप देताना आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला थोडीशी काळजी ही घ्यायचीच आहे. तर बघा मग व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग सहित मी इथे कमरेच्या साईडला सुद्धा दापटीप देत आहे आणि इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही इथे सोबतच रेडी झालेला आहे आणि ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. आता इतकं झाल्यानंतर आपल्याला बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक इथे एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन आपल्याला इथे पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं, त्यामुळे मग व्यवस्थित जोडायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, फुगा येणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे जोडून झाल्यानंतर जे काही आपलं एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला परफेक्ट मापाचा बॅक पार्ट इथे रेडी होईल. कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. म्हणूनच सगळ्यात आधी बघा गळा आणि कमरेचा पार्ट रेडी झाल्यावर अस्तर मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून ते एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा असतो पुढची डिझाईन बनवण्याच्या आधीच. ठीक आहे, तर बघा इथपर्यंत प्रॉपर फिनिशिंग सहित आता आपलं रेडी झालेलं आहे. आता यानंतर पुढे जे करायचं आहे तर ते आता आपण इथे स्टिच करायला सुरुवात करूयात. तर बघा मग ब्लाऊज पीस कट झाल्यानंतर जो काही कपडा उरलेला आहे तर तो इथे घेऊयात आपण आणि त्यापासून बघा मी एवढ्या पट्ट्या इथे कट केलेल्या आहे. तर ह्या ज्या काही पट्ट्या आहेत तर ह्या 2-2 इंचाच्या आहे, 1 इंचाची आपल्याला रेडी करायची आहे. तर बघा ह्या पद्धतीने दोन्ही साईडने थोडं थोडं फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला चपटी पट्टी तयार करायची आहे. मी म्हटल्याप्रमाणे 0.75 ते 1 इंचाची तरी ती तयार व्हायला पाहिजे, त्यामुळे व्यवस्थित काळजीपूर्वक फोल्ड करायचं आहे. आणि बघा इथे कडेकडेने आता एक टीप टाकून घेऊयात आपण. तर बघा या पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पकडायचं आहे आणि टीप टाकून ही चपटी पट्टी मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला तयार करायची आहे, ती सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित आणि एकदम एकसारखी, कारण की आता ह्या पट्टीवर आपलं पुढची डिझाईनचं लुक डिपेंड आहे. तर बघा मग इथे एक पट्टी तयार करून घेतली. सेम त्याच पद्धतीने आता उरलेल्या ज्या काही 2 पट्ट्या आहेत तर त्या सुद्धा आपल्याला इथे तयार करून घ्यायच्या आहेत. तर बघा मग ह्या पट्ट्या तुम्ही एकतर यापेक्षा छोट्या मोठ्या तुमच्या चॉईसनुसार बनवू शकतात किंवा पुढे आपण जे काही इथे यूज करणार आहोत तर ते किती ब्रॉड आहे त्यावर सुद्धा ते डिपेंड असतं. तर बघा मग फायनली इथे तिन्ही पण पट्ट्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. आणि यानंतर आता तुम्हाला प्रश्न पडेल की ह्या पट्ट्या कशासाठी आहेत किंवा किती लांबीच्या पाहिजे आहेत. तर बघा त्यासाठी काय करायचं, हा जो काही बॅक पार्ट आहे ना तर तिथे आपण आधी ह्या पट्ट्या ठेवून बघूयात. त्याआधी इथून बघा एक मार्किंग 2.5 इंचाला केलेली आहे दोन्ही पण साईडनी. त्यानंतर त्याच्या खाली ही 1 इंचाची पट्टी तरी असेल तर त्या पट्टी ठेवून मी डायरेक्ट मार्किंग केली.
त्या मार्किंगच्या खाली आता 1 इंच किंवा 1.5 इंच तुमच्या चॉईसनुसार तुम्ही इथे डिस्टन्स ठेवू शकता. तर मी 1 इंचाचा डिस्टन्स ठेवलेला आहे आणि 1-1 इंचाचा डिस्टन्स ठेवत ह्या मार्किंग इथे करून घेतल्या. तर बघा पहिली पट्टी आपल्याला ह्या पद्धतीने इथे लावायची आहे, पण आता घातल्यानंतर आपला हा ब्रॉड होणार आहे, त्यामुळे ती आपल्याला एक्स्ट्राची लागणार आहे. तर बघा मग मी इथे 6.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा तुम्ही ना तुमचं जेवढं काही पूर्ण शोल्डर तुम्ही घेतात बोटनेकमध्ये तर तसं जरी मोजून घेतलं आणि त्यानुसार जरी पट्टी घेतली तरी सुद्धा तुमचं बरोबर येईल. तर आता मी इथे 6.5च ठेवणार आहे आणि थोडंसं एक्स्ट्राचं सुद्धा मी मार्जिन ठेवलेलं आहे, जर का टाईट वाटलं तर लूज करता यावं यासाठी. तर पहिली पट्टी 6.5 इंचाची घेतलेली आहे, त्यानंतर दुसरी पट्टी त्यापेक्षा छोटी लागणार आहे पण मी तेवढीच कट केली आणि तिसरी पट्टी त्याही पेक्षा कमी लागणार आहे. तर बघा मी इथे ह्या पट्ट्या ठेवल्या, मार्किंग करून घेतली स्प्रेड झाल्यानंतर, म्हणजे बघा वरती 6.5ला मार्किंग करून स्प्रेड केलं आणि त्यानुसार मग बाकीच्या यांना मी मार्किंग केली. तर पहिले बघा 6.5ची पट्टी येते, नंतरची 6 आणि नंतरची 5.5, म्हणजे अर्धा अर्धा इंचाचा फरक आहे. तुमचं शोल्डर जर का जास्त असेल तर मग तुम्ही इथे 7ची पट्टी घेऊ शकतात, मग 7ची, दुसरी 6.5ची आणि मग 6ची. ठीक आहे, तर ह्या पट्ट्या कट करून झालेल्या आहे. आणि त्यानंतर मी इथे पायपिंगची म्हणजे हँगिंगची लेस घेतलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ही रेडीमेड पायपिंगची लेस आहे, वरती सुद्धा ब्रॉड त्याला लेस आहे बघा. आणि आता आपण ह्या पट्ट्यांना ही लेस लावणार आहोत. तर बघा मग इथे ह्या पद्धतीने ठेवायची आहे, तर ती थोडी एक्स्ट्राच घेऊ आपण आणि थोडंसं ना खाली पण थोडंसं पट्टी दिसली पाहिजे आणि वरती सुद्धा. तर ह्या गोष्टीची काळजी घेत आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. वरच्या साईडला सुद्धा बघा थोडीशी आपली पिंक कलरची पट्टी दिसते, म्हणजे कलर कॉम्बिनेशन छान दिसावं यासाठी, आणि डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर बघा एक पट्टीला आपण ही लेस लावलेली आहे. सेम ह्याच पद्धतीने उरलेल्या दोन्ही पण पट्ट्यांना आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ही पट्टी लावण्यासाठी आपल्याला सिंगल फूट यूज करायचं असतं, कारण की ही जी काही लेस आहे तर ती जर का आपण रेग्युलर फूटवर लावली तर बऱ्याचदा ते पाईप्स मणी तुटण्याचे चान्सेस असतात त्यामुळे. आणि बघा मग ह्या लेसला सुद्धा आपण डबल टिप देऊन घेतलेली आहे. तर लेस कुठलीही असो शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि ती लवकर खराबही होत नाही. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. आता जी काही 3 नंबरची पट्टी आहे तर त्याला सुद्धा आपल्याला ही हँगिंगची लेस लावून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही अरीवर्कचं सामान वापरून सुद्धा हँगिंग बनवू शकतात, पण रेडीमेड इथे मॅच होते आणि मला पाईप्सची करायची होती, तुम्हाला जर मण्यांची करायची असेल तर तुम्ही करू शकतात. त्यासाठी अरीवर्कचा क्लास याआधी घेतलेला आहे, त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर बघा मग फायनली ह्या तिन्ही पण पट्ट्या आपल्या एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित एकदम व्यवस्थित रेडी झालेल्या आहे आणि वरती पिंक कलरची बॉर्डर सुद्धा आहे. सो त्यामुळे तर आपल्या ब्लाऊज डिझाईनला अजूनच सुंदर लुक येणार आहे. तर बघा मग आता आपण ह्या तयार केलेल्या ह्या जे काही पट्ट्या आहेत तर त्या इथे बॅक पार्टला लावून घेऊयात. तर पहिली पट्टी मी म्हटल्याप्रमाणे बरोबर 6.5चं मार्जिन ठेवत आपल्याला लावायचं आहे आणि ह्या पट्ट्या जोडण्यासाठी सुद्धा आपण सिंगल फूट इथे यूज करू शकतो. आणि ते महत्त्वाचं म्हणजे अतिशय सावकाश आपल्याला टीप मारायची आहे, कारण की याच्या खाली ना हँगिंग्स आहे, मनी वगैरे आहे आणि त्यामुळे बऱ्याचदा सुई तुटण्याचे चान्सेस असतात. सो त्यामुळे. आणि बघा मग इथे बरोबर एक साईडने लावल्यानंतर दुसऱ्या साईडने आपण जी काही 6.5 इंचाची मार्किंग केली होती बरोबर तेवढंच ठेवून आपल्याला ती पट्टी लावायची आहे. तुम्हाला दिसेल की ही पट्टी थोडी लूज पडते, पण ती घातल्यावर व्यवस्थित टाईट होणार आहे. तर बघा मग आता इथे व्यवस्थित डबल टिप देऊन घ्यायची आहे आणि फायनली आपली ही पहिली पट्टी लावून झालेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे ती लूज आहे पण घातल्यावरती व्यवस्थित टाईट होणार आहे. त्यानंतर दुसरी पट्टी लावून घेऊयात. तर पहिली 6.5ची होती, दुसरी आपल्याला 6 इंचाची घ्यायची आहे. तर बघा मग जी काही आपण मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढा डिस्टन्स ठेवत ठेवत आपल्याला त्या पट्ट्या लावून घ्यायच्या आहे. तर मी पुन्हा सांगते, अतिशय काळजीपूर्वक आपल्याला हे लावायचं आहे, कारण की त्यावरच आपलं डिझाईन किंवा ब्लाऊजचं सगळं लुक डिपेंड आहे. तर बघा मग मी अतिशय काळजीपूर्वक आणि सावकाश असे इथे टीप टाकून ती पट्टी जोडून घेत आहे. आणि आता बघा ही पट्टी इथे जोडून झाल्यानंतर आपल्याला बरोबर दुसऱ्या साईडने सुद्धा जोडून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, प्रत्येक पट्टीला डबल टिप सुद्धा द्यायची आहे, जेणेकरून ती व्यवस्थित पॅक राहील. ब्लाऊज घातल्यावर ती ताणल्यावर ती तिथून शिलाई त्याची निघायला नको किंवा ते तिथून उसायला नको यासाठी. ठीक आहे. तर बघा बरोबर दुसऱ्या पॉइंटवर मॅच करत दुसऱ्या साईडने सुद्धा आपण इथे टीप टाकून ते व्यवस्थित पॅक करून घेऊयात. ठीक आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे डबल टिप तर आपल्याला प्रत्येक पट्टीला दोन्ही साईडने देऊनच घ्यायची आहे. आता दोन पट्ट्या लावून झाल्यानंतर तिसरी सुद्धा आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. आणि जर आता हा गळा जरा मीडियमच होता म्हणजे 9 इंचच होता, तुमचा 10 10.5 असा जर असेल तर तुम्ही या तीन पट्ट्यांमध्ये थोडासा डिस्टन्स ठेवू शकतात किंवा 3च्या ऐवजी 4 पट्ट्या सुद्धा लावू शकतात. म्हणजे तुमचा गळा किती आहे यावर डिपेंड आहे किंवा तुम्हाला डिस्टन्स किती हवा आहे त्यावर सुद्धा ते डिपेंड आहे. ठीक आहे. तर बघा मग इकडच्या साईडने सुद्धा आता लावून घेऊयात. आणि डबल टिप मी पुन्हा पुन्हा सांगते कारण की हा पॉईंट खूपच इम्पॉर्टंट आहे आणि काळजीपूर्वक, जेणेकरून आपली सुई तुटायला नको. तर बघा मग फायनली आपण तिन्ही पण पट्ट्या प्रॉपर फिनिशिंग सहित व्यवस्थित एकाच लेवलमध्ये इथे लावून घेतलेल्या आहे. त्यानंतर बॅक साईडला इथे टक्स टाकूयात. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4च्या टक्सची मार्किंग केली. या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स टाकायचा आहे. बघा टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर स्टार्टिंग आणि एंडिंगला व्यवस्थित लॉक सुद्धा करून घ्यायचा आहे, जेणेकरून ब्लाऊज घातल्यावर तो ताणून ताणून तिथून शिलाई निघायला नको यासाठी. ठीक आहे. तर बघा मग फायनली आता आपण इथे दोन्ही साईडला टक्स टाकून घेतलेले आहेत.
हे बघा, ते सुद्धा प्रॉपर फिनिशिंग सहित. आता यानंतर आपल्याला इथे गळ्याला एक लेस लावायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे लावू शकतात. तर मी इथे गोल्डन कलरची घेतलेली आहे. मॅचिंग असा धागा सुद्धा ओवून घेते, म्हणजे फिनिशिंग छान यावी यासाठी हा पॉइंट खूपच इम्पॉर्टंट आहे. आणि आता आपण गळ्याच्या साईडने बघा ही लेस इथे लावून घेऊयात. मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकता. ठीक आहे, मी गोल्डन घेतलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे याला थोडीशी अशी शाईन सुद्धा आहे, व्हिडिओत जरी दिसत नसेल तरी सुद्धा. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित कानाकोपऱ्याला फोल्ड करून प्रॉपर फिनिशिंग सहित गळ्याच्या साईडला आपण ही लेस इथे लावून घेत आहोत. बऱ्यापैकी ब्रॉड लेस घेतलेली आहे. तुम्हाला जर बारीक हवी असेल तर तुम्ही घेऊ शकतात किंवा यापेक्षा अजूनही ब्रॉड हवी असेल तर तशी सुद्धा घेऊ शकतात. आणि बघा या लेसला आता मी डबल टिप देऊन घेते. मी नेहमीच सांगत असते की तुमची लेस जाड बारीक कशीही असो, शक्यतो ब्लाऊजला डबल टिप द्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण त्याला लेस लावतो त्यावेळेस, कारण की त्यामुळे काय होतं की लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूपच सुंदर येते. आता यानंतर आपण कमरेच्या साईडला सुद्धा सेम ही लेस लावून घेऊयात. म्हणजे लावली तरी चालेल, तुम्ही नाही लावली तरी सुद्धा चालेल, तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. पण जर लावली तर त्याला अजून सुंदर असं लुक येईल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे बघा ती जी काही गळ्याच्या मध्ये ज्या तीन लेस लावलेल्या आहे हँगिंगची रेडीमेड पायपिंगची लेस लावून, तर त्या पट्ट्या लूज आहेत, कारण की त्या घातल्यानंतर ताणणार आहे. त्यामुळे जरी तुम्हाला आता असं दिसत असेल पण ब्लाऊज घातल्यानंतर त्याला सुंदर असं लुक येणार आहे. ठीक आहे, सो फायनली खूप छान असा व्ही गळ्यावरचा लेटेस्ट trending blouse design आपली इथे रेडी झाली. सेंटरला अशा पद्धतीने तुम्ही एखादा पॅच सुद्धा लावू शकतात जर तुम्हाला लावायचा असेल तर, किंवा बटन लावलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, आणि बघा मग इथे कमरेला लेस लावली तरी सुद्धा खूप सुंदर असं ह्या बॅक पार्टला आपलं लुक आलेला आहे. सो मी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे आणि लवकरात लवकर छान असं डिझायनर ब्लाऊज मी तुमच्यासोबत कंप्लीट शेअर करणार आहे, कारण त्याचा बाही सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईनची आहे आणि बॅक पार्ट सुद्धा आणि पूर्ण ब्लाऊज झाल्यावर सुद्धा खूप सुंदर लुक येतं. मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला ब्लाऊज पूर्ण झाल्यावर त्याचबरोबर तो घातल्यावरच कळणार आहे की त्याचा लुक कसा दिसतं ते. ठीक आहे,
सो बघा मग किती सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ही डिझाईन आपली फायनली रेडी झालेली आहे. आणि तुमच्या लक्षात येईल की मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा. नक्कीच या डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असे लुक येईल आणि अशा छानशा लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच द्या. I hope so तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. ठीक आहे, सो अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघा आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा महत्त्वाचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा.
त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येईल. ठीक आहे, सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.